नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या Minivlogमध्ये तुमचं मी स्वागत करते. तुम्ही बघू शकता सकाळचे वाजलेले आहेत 10 आणि घरात सगळा पसारा पडलेला आहे. तो म्हणजे साफसफाई करायला घेतलेली आहे त्याचा. आता साफसफाई का करायला घेतली आहे तर गणपती येणार आहेत, आमच्या घरीसुद्धा गणपती बसतो, त्याच्यामुळे सगळी साफसफाई करायला घेतली आहे. निकितालासुद्धा मी मदतीला बोलावलं होतं. तिला मी सगळ्या ह्या फळीवरच्या सगळ्या जाळ्या काढायला सांगितल्या होत्या. तोपर्यंत मी सगळी भांडी घासून घेतली आणि बाकीच्यासुद्धा ज्या ज्या वरवरच्या जाळ्या होत्या त्यासुद्धा तिने सगळ्या काढल्या. खूप कंटाळा आला. त्याच्यानंतर आम्ही थोडासा नाश्ता केला. ओवीच्या बाबांनी बाहेरूनच नाश्ता घेऊन आले, मिसळपाव, आणि मस्त आम्ही खाल्ला. त्याच्यानंतर पुन्हा कामाला लागलो. जे काय धुतलेली भांडी होती ती सगळी मग मी मांडायला घेतली, कारण जाळ्या वगैरे सगळ्या काढून झाल्या होत्या. मांडण्या व्यवस्थित मग फिनेलच्या पाण्याने वगैरे मी पुसून घेतल्या सगळ्या आणि त्यानंतर मग भांडी मांडून घेतली, कारण भांडी मांडली नसती तर बाहेरचं धुता येत नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा भांडी वगैरे मांडून घेतली आणि त्यानंतर मग लादी वगैरे सगळं अजून बाकीच होतं. किचनच्या इथे पुसून घेतलं होतं फक्त, पण बाकीचं सगळं बाकी होतं. फायनली तुम्ही बघू शकता सगळं पुसून झालेलं आहे. लादी पुसून झाली, सगळ्या मांडणीवर भांडी मांडून झाली, किचन व्यवस्थित करून झाला, सगळं व्यवस्थित करून झालं. खूप कंटाळा आला होता. साफसफाई करायची म्हटल्यानंतर कंटाळा हा येतोच. आणि फक्त आता हे फ्रीजवर तुम्हाला थोडासा पसारा दिसेल, तो मला ठेवायचा आहे, पण मी म्हटलं आता तो मला जरा माळ्यावर ठेवायचा आहे, त्याच्यामुळे मग जी एक्स्ट्राची भांडी होती ती मी माळ्यावर ठेवण्यासाठी म्हणून ठेवली होती तिथे, ती मी आता नंतर ठेवून घेईन. तर तुम्ही बघू शकता बाहेरचंसुद्धा सगळं झालं होतं, 1:15 वाजले होते. आणि तुम्ही खरंच हे काय आहे तर हे मला लागलं आहे, अगदी अंगठा सुजलाय, नख उडालंय. ही जी फळी आहे दरवाज्यात आम्ही लावतो ती फळी माझ्या पायावर पडली आणि खरंच दुखापत होऊन गेली. त्यानंतर मग रात्री झोपताना मी हा लेप बनवत होती, कारण तो मुक्कामार लागला होता, थोडंसं ब्लिडिंग झालं होतं, परंतु बाकी सगळा म्हणजे त्या अंगठ्याला ना नख उडालेलं आणि नखाच्या इथे पूर्ण मुक्कामार लागलेला, त्याच्यामुळे अख्खाच्या अख्खा पायच मला काय म्हणू शकतो भरून आल्यासारखं झालेलं. खाली पायसुद्धा टचसुद्धा व्हायला देत नव्हता, चालता येत नव्हतं, पायावर मी वजन टाकू शकत नव्हती, म्हणून हा लेप बनवायला घेतला. तर ह्या लेपमध्ये काय काय मी वापरलं तर ही आंबे हळद आहे, त्याचबरोबर तुरटीची पावडर होती आणि ही रक्तचंदन, तर रक्तचंदनाची पावडर. तर ह्या तिन्ही पावडर मी मिक्स केल्या आणि पाण्यामध्ये मस्तपैकी उकळून तुम्ही बघू शकता, पहिल्यांदा पाणी घेतलं थोडंसं आणि त्याच्यामध्ये हे अर्धा अर्धा चमचा पावडर टाकली आणि मग मस्तपैकी शिजायला घेतलं. हा बिडाचा तवा आहे, त्या बिडाच्या तव्यामध्ये मस्त ते उकळत होतं आणि हा लेप लावल्यामुळे काय म्हणतो त्याला, ठणक कमी होऊ शकते किंवा आपली सूज कमी होऊ शकते, ह्या उद्देशाने मी हा लेप लावणार होती. आणि खरंच मला इतकं म्हणजे सहनच होत नव्हतं. आणि त्यातल्या त्यात कसं असतं, आपली लहान लहान दोन दोन मुलं आहेत आणि आपल्याला त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. 10 वेळा बाहेर पळावं लागतं, 10 वेळा हे दे ते दे, आणि हे असं काहीतरी झाल्यावर उठता येत नाही आणि बसता येत नाही. खरंच मला खूपच त्रास झाला होता, म्हणजे खूपच त्रास होत होता, अजूनही मला तो त्रास होत आहे. त्याच्यानंतर हा गरम गरम लेप लावायचा होता, तो काही मला जमेना, कारण गरम गरम मला चटका बसत होता आणि ते गरम गरम लावणं खूप गरजेचं होतं. त्याच्यामुळे ओवीच्या बाबांनीच लावून दिलं मला. आणि त्यावेळेससुद्धा मला इतका चटका बसत होता, पण त्यांनी जबरदस्तीने लावून दिलं ते मला. आणि खरंच म्हणजे नाही सांगू शकत, इतकी ती ठणक मारत होती मला. आणि पूर्ण तुम्ही बघू शकता अंगठा पूर्ण सुजला आहे माझ्या अंगठ्याच्याच, म्हणजे अंगठ्याच्या बोटालाच मला खूप लागलं होतं, खालच्या साईडला पूर्ण सुजला होता आणि नखाच्या इथे तर खूपच दुखत होता. आणि त्यामुळे सगळी बाकीची बोटंसुद्धा सुन्न होती, जोडव्याचं बोटसुद्धा सुन्न झालेलं. आणि त्यानंतर हा लेप लावल्यानंतर मी हे असा रुमालाने बांधून घेतलं जराशी सुकल्यानंतर, कारण झोपताना अगदी सगळ्या अंथरुणाला वगैरे लागेल म्हणून मग मी असं वरूनच आपलं नॉर्मल बांधून घेतलं. आणि खरंच खूप त्रास होत होता मला. कसा वाटला आजचा Minivlog हे नक्की कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, श्री स्वामी समर्थ.